हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त आहात ना? मस्तच राहा. स्वामी कृपा तुमच्यावर सदैव राहो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ आहे आपल्याला स्वामीची सेवा करत असताना ती कोणत्या सेवेने सुरुवात करत असतो तो तो आपण जपमाळेने. तर जपमाळ आपल्याला कशी जपायची आहे, कारण स्वामीच्या सगळ्या सेवेमधली सेवा सोपी सेवा म्हणजे आपल्याला नामस्मरण, जे श्री स्वामी समर्थ आपण म्हणत असताना आपण एक एक मणी मागे लोटला जातो आणि श्री स्वामी समर्थ असा जप केला जातो, ती म्हणजे ही माळ. या माळेवर आपल्याला स्वामीचा जप केला जातो. कोणी अकरा, कोणी एक, कोणी दोन, जसं तुम्हाला यथाशक्ती टाईम मिळत असतो त्या टायमानुसार तुम्ही ही माळ जप करत असता. तर तुम्ही कोणत्या कोणत्या तुम्ही चुका करत असता तर त्या चुका तुम्ही टाळाव्या. तुम्हाला आपल्या स्वामीच्या सेवेमध्ये माळ जप करत असताना ती आपल्याला कोणत्या पद्धतीने जप करायचा असतो तर ती सेवा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चला पाहूया आपण आपली स्वामीची जपमाळ कशी जपायची आहे ते. जपमाळ जपत असताना आपल्याला पाच बोटे आपले हातातले पाहायचे. आपल्या पाच बोटेमधले आपल्याला फक्त तीन बोटे आपले कामाचे आहेत, अंगठा, तर्जनी, मध्यमा, अनामिके आणि करंगळी. तर आपल्याला याच्यामधला फक्त अंगठा आणि अनामिकाची दोघीची आपल्याला सात घालायची आहे. इथं अंगठा आणि अनामिका घेतल्याच्या नंतर आपल्याला मधल्या बोटाने म्हणजेच मध्यमा या बोटाने आपल्याला एक एक मणी असा पाठीमागे लोटायचा आणि अशा प्रकारे आपण माळ जप सुरुवात करायची आहे. आणि आपल्याला जे तर्जनी जे बोट आहे आपलं ते बोट आपल्याला माळेला बिलकुल प स्पर्श करू घ्यायचा नाही, कारण तो बोट आपलं जे आहे ते पितरांसाठी आहे असं मानलं जातं आणि ते आपण त्याच बोटाने आपण पितरांची सेवा, पितरांची कोणतीही जे नामस्मरण किंवा त्यांना कुंकू वगैरे लावतो तर आपल्याला त्या तर्जनी ह्या बोटानेच आपण लावत असतो. म्हणून आपल्याला तर्जनी हे बोट बिलकुल आपल्या माळ जप जपेला स्पर्श करू द्यायचा नाही आणि करंगळी पण आपल्याला माळेला स्पर्श करू द्यायचा नाही. करंगळी आणि तर्जनी सोडले तर आपले तीन बोटं म्हणजेच अंगठा आणि मध्यमा आणि अनामिका अनामिका या तीन बोटाने आपल्याला असा मंत्र जप करायचा आहे. आणि तुम्ही पाहत असाल व्हिडिओमध्ये मी अना मध्यमा बोटाने एक एक मणी मागे लोटत आहे आणि अंगठ्याने पूर्ण त्याला पाठीमागे लोटत आहे. अशाच प्रकारे आपल्याला जप करत आहे. जप करत असताना आपल्याला मंत्र बोलायचा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. एकदम सावधान असं छान स्थिर असं मंत्र आपल्याला बोलत बोलत आपल्याला ही माळ जप करायची आहे. आणि ही माळ जप करत असताना आपण कमरेतून वाकून किंवा आसन नच घेता बसायचं नाही. आपल्याला आसन घ्यायचं आहे, आसनावर छान बसायचं आहे, आपल्या मांडील छान अशी घडी टाकायची आहे आणि कमरेतून आपल्याला थाट होऊन एक हात आपला एका हात मांडीवर आपल्या गुडघ्यावर ठेवायचा आहे आणि एका हाताने आपल्याला छान असं स्थिर असं आपल्याला माळ आपली अशी डोक्याच्या वरी नाही, डोक्याच्या खाली नाही, आपल्या नाकापासून ते आपल्या छातीपर्यंत अशी छान माळ जप घ्यायची आहे आणि खाली आपल्या कपड्याला वगैरे स्पर्श न झाली पाहिजे तसं आपल्याला माळ घ्यायची आहे. थाट बसून आपल्याला ही माळ जप करायची आहे. माळ जप करत असताना इकडे तिकडे पाहणं आणि एखादा एखाद्यांना बोल, एक माळ झाली चला बोलूया, एक बोलायचं आहे बोलून घेऊ मग माळ जप करू, असं अजिबात करायचं नाही. आपलं जेवढं बोललो आहोत पाच एक अकरा अशा प्रकारे आपण ते माळ जप करायची आहे. माळ जप करत असताना फक्त स्वामीचा चेहरा समोर दिसला पाहिजे, त्याच्यासाठी आपल्याला घरामध्ये फोटो किंवा एखादी मूर्ती असलीच पाहिजे, कारण आपल्या मनामध्ये एखादं चित्र असल्या तसंच तुम्ही फोटो किंवा एखादी मूर्ती घेऊन यायचं घरी आणि आपल्याला माळ घेऊन यायचं. स्टार्टिंगला तुम्हाला जर मूर्ती शक्य नसेल घेणं तर तुम्ही छोटासा फोटो दोन इंचा चार इंचापर्यंत आपल्याला भेटतो केंद्रामध्ये, तुम्ही तो फोटो आणि एक माळ घेऊन यायची आणि सेम स्वामी सेवेला सुरुवात करायची. जर तुम्ही आतापर्यंत स्वामी सेवेत आला नसाल तर हा व्हिडिओ बघितल्या बघितल्या तुम्ही एखाद्या केंद्रातून कुठूनही तुम्ही एक माळ आणि स्वामीची छोटीशी फोटो घेऊन लगेच तुम्ही स्वामी सेवेला सुरुवात करू शकता. आणि पहा, एखादे दोन महिने तुम्ही स्वामीची कोणतीही सेवा जर नाही केली तरी चालेल, फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा जप करा आणि पहा तुमच्या घरातलं सगळं काही वातावरण बदलून जाईल स्वामी, कारण नामस्मरणामध्ये खूप ताकद असते. आपल्याला स्वामी सेवा ही नामस्मरणानेच सुरुवात करायची असते. आपल्याला कोणत्याही अवघड सेवा स्वामीच्या घडत नसतील, आपल्याला येत नसतील तर फक्त तुम्ही नामस्मरण, स्वामी सेवा, माळ जप एवढंच करा. आणि जर जमत असेल तर फक्त तारक मंत्र म्हणायचं. अशा प्रकारे स्वामी सेवा मी तुम्हाला आजच्या आजच्या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. जर तुम्हाला थोडा जरी व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि जर कोण नवीन चॅनलवर असाल तर त्यांना पण सांगते की चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओला लाईक करा आणि एक छानशी अशी कमेंट करा. आणि माझी सांगण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली ते पण मला नक्कीच सांगायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओचा शेवट घेते. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना, बाय बाय सगळ्यांना.